महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार ज्ञानेश्वर साहेब मी संतोष वाघ रहाटे काका आम्ही सर्व आज शालेय शिक्षण सचिव श्रीयुत गोयल यांना भेटलो देओल यांना भेटलो त्यांनी तात्काळ स्मिता देसाई आणि बजेटच्या लोकांना बोलावलं आणि आजच्या आज आच बी डी एसवर खाली निधी सोडा आणि आजच्या आज आच निधी वितरणाचा शासन आदेश संचालकांना गेला पाहिजे असे स्पष्ट आदेश दिले त्याप्रमाणे आज संध्याकाळपर्यंत बी डी एसवर निधी पण सोडला जाईल संचालकांना निधी वाट वितरणाचे आदेश पण जातील आणि जास्तीत जास्त उद्या संध्याकाळपर्यंत क्षेत्रीय कार्यालयावर म्हणजे तुमच्या पे युनिटपर्यंत निधी पोहोचेल अशी व्यवस्था आम्ही सर्व मिळून इथे करतो आहे कोणी घरी बसून पोच टाकत असतील तर त्यांनाही माझी विनंती आहे की निश्चित काय खरं आहे तेच सांगायचा सा प्रयत्न करा इथून जे सांगतो आहे तेवढंच खरं आहे तुर्तास एवढेच तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा आम्ही सर्व लढतो आहे धन्यवाद